श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. कुंदपुष्प, चंद्र, बर्फ आणि मोत्यांची माळ यांच्याप्रमाणे जी शुभ्रवर्णाची आहे, जिने पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान केले आहे, उत्कृष्ट वीणा दंड धारण केल्याने जिचा हात सुशोभित झाला, जी पांढऱ्या कमलावर बसली आहे, ब्रह्मदेव, विष्णू, शंकर इत्यादी सर्व देवांनी जिला नमस्कार केला आहे, बुद्धीचा जडपणा पूर्ण नाहीसा करणारी ती भगवती सरस्वती माझे रक्षण करो. श्री गुरुभ्यो नमः. नमो भगवते वासुदेवाय. श्रीमद्भागवत महापुराणम द्वादश स्कंध अथ त्रयोदशोऽध्यायः. विभिन्न पुराणांची श्लोकसंख्या आणि श्रीमद्भागवताचा महिमा. सूत म्हणतात, ब्रह्मदेव, वरुण, इंद्र, रुद्र आणि मरुद्गण दिव्य स्तोत्रांनी ज्यांची स्तुती करतात, सामगायन करणारे ऋषी अंग, पद, क्रम तसेच उपनिषदांसह वेदांच्या द्वारे ज्यांचे गायन करतात, योगी ध्यानाच्या वेळी निश्चल झालेल्या मनाने ज्यांचे दर्शन घेतात आणि देवदैत्यसुद्धा ज्यांचे खरे स्वरूप जाणत नाहीत, त्या स्वयंप्रकाश परमात्म्याला नमस्कार असो. ज्यावेळी भगवंतांनी कच्छपरूप धारण केले होते आणि त्यांच्या पाठीवर मोठा मंदराचल रवीसारखा फिरत होता, त्यावेळी मंदराचलाच्या पहाडांच्या टोकांनी खाजविल्यामुळे ज्यांना झोप आली, त्यावेळचे त्यांचे श्वासरूप वायू तुमचे रक्षण करोत. त्यावेळी त्या श्वासाच्या वायूमुळे जी समुद्राच्या पाण्यात खळबळ माजली, त्या संस्कारांच्या खुणा आजही शिल्लक आहेत. त्यामुळेच समुद्राच्या पाण्याची जी सतत किनाऱ्यावर लाटांच्या रूपाने ये जा चालू झाली, ती अजूनही थांबत नाही. आता पुराणांची वेगवेगळी श्लोकसंख्या, त्यांची बेरीज, श्रीमद भागवताचा प्रतिपाद्य विषय आणि त्याचा हेतू, हा ग्रंथ दान देण्याची पद्धत, दान आणि पठण इत्यादींचा महिमासुद्धा ऐक. ब्रह्मपुराणात 10,000, पद्मपुराणात 55,000, श्री विष्णुपुराणात 23,000 आणि शिवपुराणात 24,000 श्लोक आहेत.
श्रीमद भागवतामध्ये 18,000, नारद पुराणात 25,000, मार्कंडेय पुराणात 9,000 तसेच अग्निपुराणात 15,400 श्लोक आहेत. भविष्य पुराणाची श्लोकसंख्या 14,500, ब्रह्मवैवर्ताची 18,000 तसेच लिंगपुराणाची 11,000 आहे. वराह पुराणाची श्लोकसंख्या 24,000, स्कंदपुराणाची 81,100 आहे आणि वामनपुराणाची 10,000 आहे. कूर्मपुराण हे 17,000 श्लोकांचे आणि मत्स्यपुराण 14,000 श्लोकांचे आहे. गरुड पुराणामध्ये 19,000 श्लोक आणि ब्रह्मांड पुराणात 12,000 श्लोक आहेत. अशा प्रकारे सर्व पुराणांची श्लोकसंख्या एकूण 4 लक्ष आहे. त्यापैकी श्रीमद्भागवत 18,000 श्लोकांचे आहे. भगवान विष्णूंनी पूर्वी आपल्या नाभिकमळात असलेल्या व संसारामुळे भयभीत झालेल्या ब्रह्मदेवाला कृपा करून हे सांगितले. याच्या सुरुवातीला, मध्ये आणि शेवटी वैराग्य उत्पन्न करणाऱ्या पुष्कळ कथा आहेत. भगवान श्रीहरींच्या ज्या लीलाकथा या महापुराणात आहेत त्या अमृतस्वरूप असून सत्पुरुष आणि देवांनाही आनंद देणाऱ्या आहेत. सर्व वेदांतांचे सार म्हणजे ब्रह्म आणि आत्म्याची एकतारूप अद्वितीय सद्वस्तू प्रतिपादन करणे व त्याचे फल म्हणजे मोक्ष. श्रीमद् भागवताचाही विषय तोच आहे. जो पुरुष भाद्रपद महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी श्रीमद् भागवताचे सुवर्ण सिंहासन दान करतो त्याला परमगती प्राप्त होते. जोपर्यंत सर्वश्रेष्ठ श्रीमद् भागवत महापुराणाचे दर्शन होत नाही तोपर्यंतच संतांच्या सभेमध्ये दुसरी पुराणे शोभून दिसतात. हे श्रीमद् भागवत सर्व वेदांतांचे सार आहे. या रसामृताचे पान करून जो तृप्त झाला तो दुसऱ्या कोणत्याही पुराणात रमत नाही. जशी नद्यांमध्ये गंगा, देवतांमध्ये विष्णू आणि वैष्णवांमध्ये श्रीशंकर सर्वश्रेष्ठ आहेत, त्याचप्रमाणे पुराणांमध्ये श्रीमद् भागवत आहे. हे ऋषींनो, सर्व क्षेत्रांमध्ये जशी काशी सर्वश्रेष्ठ आहे त्याप्रमाणे सर्व पुराणांमध्ये श्रीमद् भागवत आहे. श्रीमद् भागवत हे सर्व दृष्टींनी निर्दोष पुराण आहे. वैष्णवांना हे अत्यंत प्रिय आहे. या पुराणामध्ये जीवनमुक्त परमहंसांच्या अद्वितीय तसेच मायेपासून पूर्णतः अलिप्त अशा ज्ञानाचे वर्णन केले गेले आहे. या ग्रंथात सर्व कर्मांपासून आत्यंतिक निवृत्ती ही ज्ञान, वैराग्य आणि भक्ती यांनी युक्त अशी आहे. जो याचे भक्तीने श्रवण, पठण आणि मनन करतो तो मुक्त होतो.
हा जोड ज्ञानरूप दिवा सर्वप्रथम ज्यांनी ब्रह्मदेवासाठी प्रकाशित केला, नंतर ज्यांनी ब्रह्मदेवाच्या रूपाने नारदांना, पुढे नारदांच्या रूपाने व्यासांना, त्यानंतर ज्यांनी व्यासरूपाने योगींद्र शुकदेवांना आणि श्री शुकदेवाच्या रूपाने दयाळू होऊन परीक्षितीला उपदेश केला, त्या परमशुद्ध मायामलापासून रहित, शोकरहित, अविनाशी परमसत्यस्वरूप परमेश्वराचे आम्ही ध्यान करतो. आम्ही त्या सर्वसाक्षी भगवान वासुदेवांना नमस्कार करतो, ज्यांनी कृपा करून मोक्षाभिलाषी ब्रह्मदेवांना याचा उपदेश केला. त्या योगीराज ब्रह्मस्वरूप श्री शुकदेवांना नमस्कार असो, ज्यांनी हे महापुराण ऐकवून संसार सर्पाने दंश केलेल्या परीक्षिताला मुक्त केले. हे देवादिदेवा श्रीपाद प्रभो, ज्या अर्थी आपणच आमचे पालन करते आहात, म्हणून आपणच आता आमच्यावर अशी कृपा करा की प्रत्येक जन्मात आपल्या चरणकमळांवरच आमची भक्ती राहो. ज्या भगवंतांच्या नामांचे संकीर्तन सर्व पापे सर्वथैव नष्ट करते आणि ज्या भगवंतांच्या चरणांना केलेले वंदन सर्व प्रकारची दुःखे नाहीशी करते, त्या परमतत्वस्वरूप श्रीहरींना मी नमस्कार करतो. अध्याय 13वा समाप्त. इति श्रीमद्भागवते महापुराणे वैयासिक्यामष्टादशसाहस्राव्या पारमहंस्यां संहितायां द्वादशस्कन्धे त्रयोदशोऽध्यायः. इति द्वादशस्कन्धः सम्पूर्णोऽयं ग्रन्थः. यदक्षरपदभ्रष्टं मात्राहीनं तु यद्भवेत् तत्सर्वं क्षम्यतां देव नारायण नमोऽस्तु ते. मन्त्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वर, यत्कृतं तु मया कर्म परिपूर्णं तदस्तु मे. भवे भवे यथा भक्तिः पादयोस्तव जायते, तथा कुरुष्व देवेश नाथस्त्वं नो यतः प्रभो. नाम सङ्कीर्तनं यस्य सर्वपापप्रणाशनं प्रणामो दुःखशमनः तं नमामि हरिं परम्.
त्वदीयं वस्तु गोविंद तुभ्यमेव समर्पये, तेन त्वदङ्घ्रिकमले रतिं मे यच्छ शाश्वतीं. हे गोविंदा, तुमची वस्तू मी तुम्हाला समर्पण करते, त्यायोगे तुमच्या चरणकमळांचे शाश्वत प्रेम मला द्या. श्रीकृष्णार्पणमस्तू. हे सद्गुरुनाथा, सरू दे माझे मी पण, तुझ्या दर्शने उजळो जीवन. नित्य करावे तुझेच चिंतन, तुझ्या धुळीचे भाई भूषण. सदैव राहो मनी तुझीच रे गुणगाथा. जय हो जय श्री सद्गुरुनाथा, जय हो जय श्री सद्गुरुनाथा. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.